गडकरी साहेब, राजेश पाटील साहेब आता निवडणुकीत आहेत. अनेक वर्ष तुम्ही त्यांच्याजवळ आहात, इतकी वर्ष तुम्ही टिकलात, परंतु बाहेर अशी चर्चा आहे की राजेश पाटील साहेबांच्या जवळ माणसं टिकत नाहीत असं म्हणतात आणि तुम्ही इतकी वर्ष कसे काय?
तसं पाहिलं तर मी 1980-82पासून समाजकारणात कैलासवासी नरसिंहराव गुरुनाथ पाटलांच्यापासून काम करतोय. त्यानंतर राजेश पाटील साहेब हे त्यांचं शिक्षण पूर्ण करून चंदगड तालुक्यातील राजकारणात त्यांच्या वडिलांच्या बरोबर आले आणि त्यानंतर नरसिंहराव पाटलांच्या नंतर आज आम्ही राजेश पाटलांच्या बरोबर आहे. तर लोक जे म्हणतात तसा हा विषय नाही. जे लोक राजेश पाटील साहेबांच्या जवळ गेले त्यांना तो खूप चांगला अनुभव आहे. जे लोक जवळ आले नाहीत त्यांना वाटतंय की राजेश पाटील साहेबांच्या जवळ कार्यकर्ते टिकत नाहीत. पण कैलासवासी नरसिंहराव पाटलांचे कार्यकर्त्यांना सांभाळून त्यांनी अजूनपर्यंत त्यांचा तो संग्रह अतिशय मोठ्या प्रमाणात सांभाळलेला आहे. त्याच्यात नवीन नवीन कार्यकर्ते जोडले गेलेले आहेत आणि आजही त्यांच्याबरोबर खूप मोठा जनसमुदाय त्यांच्याबरोबर आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं ते कार्यकर्त्यांना वागवतात. विरोधकांना वाटतंय, पण जसा फणस काटेरी आहे, त्याला फणसाला बाहेरून काटे असतात, पण ते आत त्या फणसामध्ये जो गोडवा आहे, तसंच राजेश पाटील साहेबांच्या जवळ जे कार्यकर्ते गेले त्यांना आता लक्षात येतंय की बाहेरनं जरी काटे असले तर आत किती गोडवा आहे हे बाकी सगळ्या कार्यकर्त्यांना त्याची कल्पना आहे. आणि म्हणून नव्या जुन्यांची सांगड घालून राजेश पाटील साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीने 2019 निवडणूक विजयी झाले ते.
विरोधक राजेश पाटील साहेब आमदार असून देखील काही कामं केली नाहीत असं वल्गना करत आहेत, अपप्रचार करत आहेत, याबद्दल?
2019ला राजेश पाटील साहेब आमदार झाल्यानंतर गेली 5 वर्ष विरोधकासाठी विरोधक म्हणून काही म्हणत असतील, पण जे सुशिक्षित लोक आहेत त्यांना कुणाला जरी तुम्ही विचारला तर ते सांगणार गेल्या 5 वर्षात अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी निधी या तालुक्यासाठी आणलेला आहे. सगळ्याच विभागाचा तसा असा काय कोण हे नाही की जादूची कांडी फिरवल्यानंतर चंदगड तालुक्याची लंका व्हावी, पण गेल्या 5 वर्षात अतिशय सगळ्या प्रश्नाचा गांभीर्याने अभ्यास करून, मग पाण्याचा प्रश्न असेल, धरणांचा प्रश्न असेल, हे सगळेच प्रश्न त्यांनी अभ्यासून त्या त्या विभागात काम करायचं राजेश पाटील साहेबांनी अतिशय सुंदर काम या मतदारसंघात केलेलं आहे.
एवढे विकास कामं करून देखील विरोधकांचा प्रचार आणि राजेश पाटील साहेबांचा प्रचार यंत्रणेमध्ये काय फरक वाटतो?
राजेश पाटील साहेबांच्या प्रचार यंत्रणेमध्ये कधीच कधीच भपकेबाजपणा हा आलेला नाही. आत्ता जे कोण आलेत लोक, नवीन नवीन लोक यायलेत, अतिशय चुकीच्या पद्धतीनं भपकेबाजपणा हे समाजाला दाखवायलेत, भुरळ घालायलेत, पण हे सगळं खोटं आहे. राजकारणात भपकेबाजपणा करून जर कोण निवडून आला असतं तर खूप मोठे लोकसुद्धा यांच्याहीपेक्षा खूप श्रीमंत आहेत, ते लोक आज राजकारणात आले असते किंवा ते टिकले असते. राजेश पाटील साहेबांचं अतिशय सोज्वळ व्यक्तिमत्व आहे आणि त्या पद्धतीनं कुणावर टीका न करता ते अतिशय प्रांजळपणाने लोकांच्यापर्यंत जाऊन पोचतात आणि तेच या उद्याच्या 2024च्या निवडणुकीमध्ये आमदार होणार हे अगदी काळ्या दगडावरची रेघ आहे.
त्यांची प्रचार यंत्रणा आणि राजेश पाटील साहेबांची प्रचार यंत्रणा याच्यामध्ये बाहेर वेगवेगळी चर्चा सुरू आहे की ते विरोधक वेगवेगळ्या पद्धतीनं आमिष दाखवून, दादागिरी करून असं प्रचार करतात, असं तुम्हाला वाटतंय का?
गेली नरसिंहराव पाटील साहेबांच्यापासून त्यांच्या घराण्यानं या तालुक्याचं मंडलिकत्व स्वीकारलेलं आहे आणि तोच वसा आणि वारसा घेऊन राजेश पाटील साहेब नरसिंगराव पाटलांच्याच पायावर पाय ठेवून या तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांना किंवा सर्व जनतेला प्रेम देऊन या तालुक्याला कुठंतरी महाराष्ट्राच्या नकाशावर चांगल्या पद्धतीनं आणायचं एक ध्येय धोरण ठेवून ते या ठिकाणी काम करतात.
दुसरा एक साहेब महत्त्वाचा प्रश्न आज चंदगड तालुक्यात शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा आहे की राजेश पाटील साहेब कारखाना बंद पाडत आहेत असा सुद्धा ते बंद पाडण्याचा प्रयत्न करत आहे असं त्यांचं म्हणणं आहे, त्याबद्दल तुमचं मत काय?
हे जे लोक काही म्हणतात त्याला काडीचा आधार नाही. ज्या वेळेला आम्ही पाहिलं आहे साहेबांच्या जवळून हा कारखाना चालू व्हावा याच्यासाठी ते अतिशय प्रामाणिकपणे ते प्रयत्न करत होते.